The Daily Update News. नंददीपच्या प्रस्तावित माहेरघराला सबमर्सिबल मोटार सरला भालचंद्र चिद्दरवार यांचे भरीव दान, टंचाईआधी पाण्याची मुबलक सोय. लोकपुढाकारातून मनोरुग्णांचं पुनर्वसन करणाऱ्या नंददीप फाउंडेशनला शहरातील दादा उर्फ भालचंद्र जिद्दरवार यांनी गुरुवारी 70,000 रुपये किमतीची पाण्याची सबमर्सिबल मोटार दान केली. त्यांच्या या भरीव मदतीमुळं बोथ बोडण फाट्यावर होणाऱ्या प्रस्तावित मनोरुग्ण निवारा केंद्राचा पाणी प्रश्न कायमचा मिटलाय. संदीप आणि नंदिनी शिंदे यांनी आपल्या मनोरुग्ण सेवेतून अल्पावधीतच जनमानसांच्या हृदयात आपलं स्थान पक्कं केलंय. त्यांच्या कार्याला पाहून प्रभावित झालेल्या भालचंद्र उपलेंचवार यांनी 27 मार्चला 70,000 रुपये खर्च करून 3 हॉर्स पॉवर क्षमतेची सबमर्सिबल मोटार संस्थेला दिली आहे. इतकंच नव्हे तर मोटारीला चालू करण्यासाठी लागणारं सर्व इलेक्ट्रिकल साहित्याची पूर्तताही त्यांनी करून दिली. आज सायंकाळी सरला भालचंद्र जिद्दरवार, बाबूजी भूत, अंजुदेवी भूत, शरद उपलेंचवार, चंदू ताम्मेवार, प्रदीप ओमनवार यांच्यासह नंददीपचे संदीप शिंदे व राजू अजकनकर यांच्या हस्ते मोटारीचं लोकार्पण करण्यात आले. चिद्दरवार कुटुंबियांच्या दातृत्वामुळे भर उन्हाळ्यात दिवसात पाणी टंचाईवर मात झाली आहे. शहरातील हरिओम उर्फ बाबूजी भूत यांनी आर्णी महामार्गावरील बोतबोडन फाट्यानजीकची 3.5 एकर शेतजमीन नंददीपला दान केली आहे. या ठिकाणी 700हून अधिक बेघर मनोरुग्णांची सोय होईल असं प्रशस्त निवारा केंद्र उभारलं जात आहे. या केंद्राच्या निर्माण कार्यास समाज बांधव पुढे येत असून प्रत्येक जण आपापल्या परीनं या सेवा कार्यात स्वतःचा सहभाग नोंदवत आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.